Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
नमस्कार, मी अमृता. आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल रेसिपी घेऊन आली आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं सोया चापची रेसिपी, मलाई सोया चाप. तर आपण त्याच्यासाठी मी मलाई सोया चापची भाजी बनवणार आहे, त्याच्यासोबत laccha पराठा बनवणार आहे. तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. इथे मी दोन कप मैदा या मेजरिंग कपनी चाळून घेतलेला आहे. इथे दोन कप मैदा घेतलेला आहे आपण. आता ह्याच्यामध्ये मी बेकिंग पावडर एक पोहे खायचा चमचा भरून घ्यायची आपल्याला. हे बघा, आता आपण चवीनुसार मीठ घालतो याच्यामध्ये. साखर घालायची आपल्याला, जास्त नाही, थोडीशी घालायची. दोन ते तीन चमचे तेल मी घालणार आहे. आता आपण इथे दही घालणार आहोत. त्याला छान मिक्स करून त्याचा डो बनवून घ्यायचा. आता आपण हे पीठ मळलेलं आहे, छान मळून घेतलेलं आहे बघा, एकसारखं झालंय. आता ह्याला तेल लावून सगळीकडून आपल्याला एका डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे, रेस्ट करायला ठेवायचे ह्याला. हे छान सॉफ्ट झालं ना, थोडंसं तेल लावायचं. एक तास दोन तास तुम्हाला जेवढा वेळ असेल तेवढं मुरायला ठेवायचं आहे. आता हे पीठ जे आपण भिजत ठेवलं होतं त्याचे मी असे गोळे करून घेतले. छोटे छोटे अगोदर सगळे गोळे करून घ्यायचेत आपल्याला, आणि करून झाल्यानंतर गोळे असं ते पिठामध्ये डीप करायचं. आपण जसं चपाती लाटतो तशी छोटीशी चपाती लाटून घ्यायची, छोटी मोठी तुम्हाला जसं होईल तसं चपाती लाटून घ्यायची आपल्याला. आता इथे हे बघा, अशी मी चपाती लाटून घेतलीये. त्याच्यावर आता खूप सारं तेल घालायचं आपल्याला. लच्छा पराठा असल्यामुळे त्याचे लेयर आपल्याला हवे असतात, त्यामुळे आपल्याला जास्त तेल लावायचंय आणि थोडं थोडं पीठ ह्याच्यावरती आपल्याला स्प्रेड करून घ्यायचंय. पीठ जास्त नाही घालायचं, थोडं थोडंच घालायचं. आणि हे आता आपल्याला लेयरसाठी करायचंय, तर आपण हे अशी आधी वरती घेऊन अशी पाटी घ्यायची, परत ही पूर्ण लेयर उचलायची, परत पुढे घेऊन परत पाटी, आणि असं जरासं प्रेस करायचं, परत हे सगळंच उचलायचं, पुढे पाटी, असं करायचं, थोडं दाबायचं, प्रेस करायचं, परत पुढे पाटी. आणि आता हे असं गोल गोल करत राऊंड करून घ्यायचा असा. आणि हा इथे असा हे करून हे थोडंसं प्रेस करून असे मी सगळे गोळे बनवून घेणार आहे सुरुवातीला, आणि मग नंतर आपल्याला हे लाटून घ्यायचंय.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की असं मी फ्रोझन सोया चाप मागवलं होतं. हे S P T frozen S P T चाप आहे. तर ह्याच्यावरती इथे मलाई चापची रेसिपी पण दिलेली आहे, पण मी ही न करता यूट्यूबवर बघूनच केलेली होती. आणि ह्याच्यावरती म्हणजे दिलेले आहेत इन्स्ट्रक्शन की कसं तुम्ही यूज करू शकता वगैरे. जरी तुम्ही माझी रेसिपी न बघता हे मागवलं ऑनलाईन तरी पण तुम्ही इथे जे दिलंय तसं बघून सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त मला ती जी मी बघितली होती काही दिवसापूर्वी ती ट्राय करायची होती म्हणून मी तसं करणार आहे. तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूया. आता हे ह्याच्यामध्ये फ्रोझन असतात, म्हणजे पूर्ण फ्रीज झालेले सोया चाप असतात आणि हे घरी आल्यानंतर पण आपल्याला फ्रीझरलाच ठेवायचे. जर तुम्हाला लगेच करायचे असतील तर तुम्ही वरती ठेवू शकता, नाही तुम्हाला नंतर यूज करायचे असतील तर तुम्ही हे फ्रीझरला स्टोअर करून ठेवायचे. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूया. मी इथे मीडियम गॅसवरती थोडंसं अंदाजे पाणी ठेवलेलं आहे, तर त्याला उकळी येत आहे, बुडबुडे आलेले आहेत. त्याच्यातच आपल्याला एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. ह्याच्यामुळे काय होतं, त्या सोया चापमध्ये आतपर्यंत सगळे आपले फ्लेवर जाणार आहेत. तर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला दोन मिरच्या घेतलेत मी इथे, मिरच्या कट करून टाकायच्या. थोडंसं साखर टाकायची आपल्याला, थोडीशी हिंग टाकायचे आणि लाल मिरची पावडर एक चमचा. आता हे ह्याला उकळी आलेली आहे. हे बघा, हे फ्रोझन आहेत, ते आपल्याला असे डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकून शिजवून घ्यायचे. आता हे मगाशी मी बॉईल करून घेतलेलं ते स्ट्रेन करून घेतलंय, पूर्णपणे पाणी आपण काढून घेतलंय ह्याच्यातून. हे बघा, हे आपोआप निघतं लगेच. मग ह्याचे आता आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे, तर आपण ते अगोदर करून घेऊयात. हे थोडं थोडं पाणी असतं असं ह्याच्यामध्ये, ते आपण असं निथळून जर असं प्रेस करून असं घ्यायचं. हे हे असे आपल्याला मोठे मोठे कट करून घ्यायचे. एकाचे तीन तीन तुम्ही कट करून घेऊ शकता. आता मी हे सगळे चाप कट करून घेते.
आता आपण हे जास्त तेलामध्ये सॉटे करून घेणार आहोत. तर आपण आता तेल गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये हे चापचे तुकडे मी टाकणार आहे. आता थोडं उडू शकतं हे, कारण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी, एवढं काय पूर्ण पाणी गेलेलं नाही आपलं. मीडियम गॅस ठेवायचा आणि ह्याच्यामध्ये फ्लेवर यायसाठी आपल्याला तमालपत्र, एक दीड तमालपत्र घातलंय मी. माझ्याकडे दुसऱ्या मिरच्या नव्हत्या म्हणून मी ह्या लाल मिरच्या फ्लेवर यायसाठी टाकते आणि दोन वेलची, मसाला वेलची दोन टाक. आता हे आपल्याला सॉटे करून घ्यायचंय. आता आपण हे बघा ब्राऊन कलर आलेला आहे याला. आता हे आपण कशामध्ये तरी ताटामध्ये वगैरे काढून घ्यायचंय. आता हे बस झालंय, आता फ्राय करायचं. आता मी इथे दोन वाट्या दही घेते. ह्याच्यामध्ये एक चमचा काजूची पेस्ट घ्यायची आपल्याला आणि ही फ्रेश क्रीम घ्यायची. क्रीम आता थोडी आणि नंतर थोडी घालायची आपल्याला. करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचंय हे छान असं फेटून घ्यायचंय. दह्यामध्ये लम्स नाही राहिले पाहिजेत असं आपल्याला हे आता फेटून घ्यायचं. आता तोच पॅन जो मगाशी मी घेतला होता तोच ठेवलाय मी गॅसवर. त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घालते आणि थोडंसं पहिलंच तेल होतं त्याच्यामध्ये, हे बघा दिसते तेल. आता थोडं हे गरम होऊ दे.
आपलं तेल गरम झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तीन लवंग, तीन हिरवी वेलची, एक मोठी वेलची आणि सात ते आठ काळी मिरी. हे एवढं सगळे मसाले आपल्याला घालायचे.
हाय, मलाई चाप असल्यामुळे ही भाजी थोडी गोडूस होते.
हे उडू शकत.
जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर हिरव्या मिरच्या जास्त घाला इथे, नसेल तर आपण जेव्हा ते गाळून घेतो ना त्याच्या अगोदर, म्हणजे ह्या तेलामध्ये, आता मी जे सांगते तुम्हाला, ह्या तेलामध्ये मिरचीचं वाटण करून घाला.
ह्याच्यातच आपल्याला अद्रक आणि मिरची घालायची.
मिरची, फक्त मिरची किंवा मग लसूण, मिरची आणि लसूण मिक्सरला वाटा आणि मग वाटण करून ते घाला, कारण आमची भाजी खूपच गोडूस झालेली, तिखट अजिबात नव्हती. सो प्लीज इथे मिरची टाका.
हे आता आपलं अद्रक वगैरे मसाले शिजलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे जे दही फेटून घेतलं होतं ना आपण, दह्याचं मिश्रण, ते घालायचंय. ते ना कोथिंबीरीचे देठ टाकायचे थोडीशी, म्हणजे उकळी आली की त्याचा स्वाद येईल छान त्याच्यामध्ये. हे आता आपल्याला उकळी येईपर्यंत गॅसवर ठेवायचंय आणि नंतर मग आपण ह्याच्यामध्ये गाळून घेणार आहे ग्रेव्ही. आता आपलं हे शिजलेलं आहे बघा ग्रेव्ही, वरती तूप आपलं आलंय सगळं. तर आपण आता हे गाळून घ्यायचे ही ग्रेव्ही. हम्म आता आपण हे ह्या पॅन मध्ये परत घालायचंय. आता ह्यामध्ये अख्खे मसाले नाही, फक्त त्याचा फ्लेवर आलेला आहे. आता ही आपली ग्रेव्ही झालेली आहे रेडी. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय, कारण आपण सोया चाप घातल्यानंतर ही ग्रेव्ही पूर्ण निघून जाणार, ते सोक सोक करून घेणार सोया चाप सगळं, म्हणून थोडंसं पाणी घालायचं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण सोया चाप घालणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे हे सोया चाप टाकून घ्यायचे. बाकीचे मसाले मी काढलेत, फक्त तमालपत्रे तेवढे ठेवले.
आता हे ग्रेव्हीमध्ये आपल्याला सोया चाप दहा मिनिटं शिजवून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपली सोया चापची भाजी रेडी झालेली आहे. ह्याच्यामध्ये मिरची कमी होती, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मिरची थोडी ॲड करा, हिरव्या मिरचीचं वाटण घाला तिथे आणि खूप सुंदर होते भाजी. दुसऱ्या दिवशी आम्ही खूप आवडीने खाल्ली मिरची घातल्यानंतर. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
Fire went out, lights went down. When you feel lost.